कुंभोज तालुका हातकणंगले येथील गट क्रमांक 14 20, 17 19, 17 26 आणि 17 22 वरील बेकायदेशीर व अन्यायकारक सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात विश्वजीत माने व अरुण जमणे यांनी स्वातंत्र्यदिनी आत्मदहन करणार असल्याबाबतचं निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आलं होतं. आज ध्वजारोहण झाल्यानंतर युवा नेते विश्वजीत माने यांनी डिझेलचं कॅन घेऊन कुंभोज ग्राम सचिवालय कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित असणारे आघाडीचे गटनेते किरण माळी, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासाहेब ढोणे, जवाहर कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, ग्रामपंचायत कर्मचारी यांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानं अनर्थ टळला. यावेळी विश्वजीत माने यांनी जिल्हाधिकारी व सौर ऊर्जा प्रकल्पाचे ठेकेदार कुंभोज गावावर अन्याय करत असून या अन्यायाविरोधात आपण आत्महत्या करत असल्याची माहिती दिली. कुंभोज येथे बेकायदेशीर व अन्यायकारक सौर ऊर्जा प्रकल्प हा गुंड प्रवृत्तीच्या असलेल्या कॉन्ट्रॅक्टर यांच्यामार्फत गट क्रमांक 14 20, 17 19, 17 26, 17 22 मध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. प्रकल्पाविरोधात 5 जुलै रोजी आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळी आमदार अशोकराव माने, खासदार धैर्यशील माने यांनी स्वतः येऊन प्रकल्प थांबवण्याची हमी दिली होती. त्यानंतर खासदार माने यांच्याशी चर्चा करून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमोर बैठक करून गावच्या विकासाकरिता या गटातील 7 एकर जागा सोडून प्रकल्प चालू सौर ऊर्जा प्रकल्पाला विरोध करण्याची सूचना देऊनही सौर ऊर्जा प्रकल्प गुंड प्रवृत्तीच्या इसमामार्फत पूर्ण करतायत. या प्रकल्पामध्ये लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जिल्हाधिकारी व सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष सहभाग असल्याचं दिसून येते. त्यामुळे गावाकरिता व समाजाच्या हिताकरिता आत्मदहन करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, असं विश्वजीत माने म्हणाले. यावेळी युवा नेते अरुण जमणे यांनी पोलिसांनी आदल्या दिवशी रात्रीच अटक केली होती व विश्वजीत माने यांना ग्रामपंचायत कार्यालयासमोर ताब्यात घेण्यात आलं. त्यांची शारीरिक तपासणी करून हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
गेले 3 महिने झाला आम्ही सौर ऊर्जा जागेसाठी लढत आहे.
हां.
ज्या जागेसाठी पत्रव्यवहार केला, ज्यावेळी उपोषण केलं, त्यावेळी खासदार आमदारांनी येऊन आश्वासन दिलं, त्यावर प्रकल्प बंद पडला.
हां.
2 महिने काम बंद पडलं होतं.
डिपार्टमेंटला करा.
काम पण <clears throat> बंद पडल्यानंतर गावातले कोणी जर कार्यकर्ते किंवा गावातलं पाणीपुरवठा असेल किंवा काही तर नागरिक असतील, यांनी जाऊन सांगितले की आम्हाला प्रकल्प पाहिजे, आम्हाला लाईट पाहिजे.
फोन करा की तिकडे. गोखलेला फोन करा.
पण ऑलरेडी कुंभोजला 4 मेगावॅटचाच प्रोजेक्ट आहे, ह्याच्या व्यतिरिक्त नाही. त्यांनी बळजबरीनं आपल्या गावावरती लादल्यात. उद्या गावाची नगरपालिका झाली किंवा काय झालं, अग्निशामक दलाच्या गाड्या लावायच्या कुठं, याला जागा आहे काय? आत्ता जर ग्रामपंचायतीपाशी एक गाडी आली की दुसरी गाडी येत नाही, ट्रॅफिक जाम होतंय. पुढचा भविष्याचा गावचा विचार आहे काय कुणाला? या विचारानं आम्ही त्या जागेसाठी लढत आहे. आणि लढा त्यातली <clears throat> collector साहेबांच्या सोबत खासदार साहेबांनी बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये सांगितलं होतं की 7 एकर जागा सोडतो, कॉन्ट्रॅक्टरने सांगितले होते आणि तशी मंजूर पण झाला होता. पण कॉन्ट्रॅक्टरनं काय हुकुमशाही चालू केलेली आहे, प्रशासनाचं काय ऐकायचं नाही. खासदार आमदारांनी विरोध केलेला असताना तर त्याला दुसरी जागा नको आहे, त्या जागेवरती सौर ऊर्जेवरती किरण पडते असं त्याचं मत आहे.
की दुसरीकडे बाहुबलीकडे घ्या म्हणलं, दुसरीकडे घ्या, नेजमध्ये जागा 35 एकर नाव करून घेतल्या त्या जागेवरती करा, तर त्या जागेवरती ऊन पडत नाही, त्या जागेवरती सूर्यप्रकाश बरोबर व्यवस्थित पडत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. ती जोपर्यंत जागा मिळत नाही तोपर्यंत माझा इशारा आहे त्यांना, 21 तारखेला जर आज जर स्वातंत्र्य दिना दिवशी जर मला न्याय मिळत नसेल तर 21 तारखेला तिथं डायरेक्ट फास लावून घेण्यात येईल त्या जागेवरती, एवढा प्रशासनानं इशारा आहे मला.